नमस्ते सर्वांचं, विरोधाभासमध्ये सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज एक प्रेरणादायी आणि मोटिवेशनल एक स्टोरी की बाप आणि लेक यांच्यामध्ये असलेलं हे दृढ घट्ट असं असलेलं नातं, की त्यासाठी तीन बापांना प्रश्न विचारण्यामध्ये आले की तीन बापांनी दिलेली उत्तरं काय होती ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यासाठी बघत राहा Virodhabhas. तर चला मित्रांनो, आज मुलगी जर नसेल तर का बरेच पंच्याहत्तर टक्के लोकांची हळहळ व्यक्त होते आणि पूर्वी मुलगा नसला तर लोकांची शंभर टक्के लोकांची हळहळ व्यक्त व्हायची की आम्हाला वारस पाहिजे, आम्हाला वंशाला दिवा हवाय. परंतु वंशाला दिवा असून त्याने दिवाच लावला, चांगल्यापैकी दिवा लावला, आईबापांना त्या वृद्ध आश्रमामध्ये टाकलं आणि मोकळा झाला आणि बायकोचं ऐकून सासरवाडीला निघून गेला. म्हणजेच बरंच गोष्टी ह्या ठिकाणी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मी सांगतोय की तीन बापांना तीन प्रश्न विचारण्यामध्ये आले तर त्या बापासाठी मुलगी किती महत्त्वाची आहे आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के बापांचं आयुष्य ह्या मुलींनी जपलं आहे. म्हणजे इतकं घट्ट दृढ नातं असलेलं बाप लेकीचं नातं. तर चला मित्रांनो, एका बापाला फक्त एक मुलगा होता, दुसऱ्या बापाला फक्त एक मुलगी होती आणि तिसऱ्या बापाला एक मुलगाही होता आणि एक मुलगीही होती. तर तीनही बापांना प्रश्न विचारण्यात आले. काय प्रश्न विचारण्यात आले तर बघा, तर ज्या बापाला मुलगी होती तर त्याला विचारलं, तू समाधानी आहेस का, तुला एक मुलगी आहे. तो बोललो, मी समाधानी नाही, मला मुलगा हवा होता, मला वंशाला दिवा हवा होता, माझा माझी मुलगी लग्न करून जाईल आणि माझा मुलगा मला सांभाळेल. आणि ज्या बापाला फक्त मुलगा होता त्याला प्रश्न विचारला तर तो बोलला, मला मुलगा नसता तरी चालला असता, पण मला मुलगी हवी होती. तर त्याने त्या प्रश्न विचारणारे विचारलं का बरं, तो म्हणतो काय नाही, आजकाल भरपूर आपण जगामध्ये बघतोय की आईबापांचं किती हाल आहेत, मुलगा असूनही मुलगा त्यांच्यापासून वेगळा आहे, आई वडील वेगळे राहतात आणि मुलगा सून वेगळी राहते. त्याच्यामुळं ते बघून जवळजवळ नव्याण्णव टक्के मी अशा अनुभवाच्या गोष्टी बघतोय, तो बाप बोलला. आणि त्या मुलगा असणाऱ्या मुलगी असणाऱ्या व्यक्तीनं मध्येच बोलला की नाही नाही, मुलगाच आपलं आयुष्य आहे, मुलगा आपल्याला सांभाळल, मुलगा आपली प्रॉपर्टी आहे, त्याला ते आपल्या पाठीमागील प्रॉपर्टीला वारस कोण आहे? अरे बाबा, तुझ्या पाठीमागील प्रॉपर्टीला कोण खातो तू मेल्यावर? तू बघायला राहणार आहे का तो आहे की गेला आहे? जोपर्यंत आपण जीवन आहे तोपर्यंत सगळं काही, आपण मेल्यानंतर सगळं नजरेआड, पाठीमागं अंधार होणार आहे. मित्रांनो, भरपूर आपण अशा केसेस बघत आहोत की आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये त्यांची रवानगी केलेली आहे, त्यांना खायला नाही, बायको संग मुलगा फिरतोय आरामशीर फोर व्हीलरमध्ये, बंगल्यात राहतोय, तिचं ऐकून राहतोय. असे आईबापांचे हाल आहेत. पण ज्याला मुलगी आहे त्याचं आयुष्य कमीत कमी सुखी आहे त्याच्या लेकीमुळं. कारण का लेक ती लेक असते आणि बाप तो बाप असतो. मुला ह्या समाजामध्ये बाप आणि लेकीचं नातं हे खूप माय ममतेचं असतं, प्रेमाचं असतं. म्हणून मुलगी ही बापाला जीव लावते, म्हणून बापाचा जीव फक्त लेकीवर जास्त असतो. तर तिसऱ्या व्यक्तीला काय विचारलं, त्याला मुलगाही होता आणि मुलगीही होती, तर काय त्याने काय उत्तर दिलं, मला मुलगा नसता तरी चाललं असतं. तर त्या प्रश्न विचारणाऱ्याने उलट प्रश्न केला की का रे बाबा तुला असं वाटतं तर की मला मुलगा नसता तरी चाललं असतं, मुलगीच असती बा झालं असतं. तर त्यांनी उत्तर काय दिलं, माझा मुलगा जो तोपर्यंत आहे की त्याला जोपर्यंत बायको मिळत नाही, परंतु माझी मुलगी ही लेक तोपर्यंत आहे की जोपर्यंत माझं आयुष्य संपत नाही. बघा काय सुंदर उत्तर दिलेलं आहे. कारण का मुलगी ही आपल्या आयुष्याला पुरत असते आणि मरताना आजारपणामध्ये मुलगी ही लेक हीच आपली काळजी घेत असते. हे माझ्या डोळ्यांना बघितलेलं आहे. तर मुलं ही बापाजवळ आजारी पडल्यानंतर घाण घुण काढायला जात नाहीत, पण लेक त्याची घाण घुण साफ, मूत्र साफ, त्याला आंघोळ घालणे सगळं ही मुलगी करत असते. म्हणून त्या पित्यानं, त्या बापानं हे उत्तर दिलं, हे सर्व समाजाला आदरणीय वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो ह्या तीन प्रश्नांमधून, तर ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा. आणि तुम्हाला इथून पुढे असेच वेगवेगळ्या क्राईम स्टोऱ्या, motivational story, motivational updates, knowledge, guidance story आम्ही नेहमी पण मला बघायला मिळतील, ऐकायला मिळतील. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, असंच बाप आणि लेकीचं नातं घट्ट हो, मुलीला जन्माला येवो, मुली मुलगी मोठी हो आणि हेच प्रेम बाप लेकीचं सूर्यचंद्र असेपर्यंत टिकून राहावे, हीच माझी ह्या प्रकृतीच्या चरणी प्रार्थना आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching my video.